श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ संध्याकाळ तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्त असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आता प्रकट दिन आपला महाराजांचा अगदी जवळ आलेला आहे. एकतीस तारखेला महाराजांचा प्रकट दिन आहे आणि या दिवशी तुम्हाला एक संकल्प करायला मी सांगणार आहे आणि मी स्वतः सुद्धा तो करणार आहे. म्हणजे मी तुम्ही असं नाही, तर आपण सगळ्यांनी मिळून तो संकल्प करायचा आहे. महाराजांच्या प्रकट दिना दिवशीपासून या संकल्पाला सुरुवात करायची आहे आणि हा संकल्प जोपर्यंत आपलं आयुष्य आपल्याला देवानं दिलेलं आहे तोपर्यंत आपल्याला सगळ्यांना एक हा संकल्प करायचा आहे. मला तुम्हाला एक गोष्ट सांगावीशी वाटते की आत्ता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की म्हणजे मला त्याच्यातलं काहीच आत्ता व्हिडिओमध्ये सांगायचं नाही आहे की मी कुठल्या स्टेजमधनं सध्या गेले, हा विषय मला काढायचा नाही आहे. पण या सगळ्यातून मी काय शिकले, जेव्हा मी थेरपी घेत होते डॉक्टरांची किंवा घेते अजूनसुद्धा, तेव्हा तिथले जेव्हा मी पेशंट बघितले तेव्हा मला असं आढळलं की आयुष्यात सगळ्यात जास्त काय महत्त्वाचं असेल, सगळ्यात जास्त, तर ती आहे मेंटल हेल्थ. म्हणजे माणसाची मानसिकता, माणसाचं मन प्रसन्न असेल, माणूस आनंदी असेल आणि जर माणसाकडे छान अशी शांत झोप असेल तर यापेक्षा सुखी माणूस या जगामध्ये नाही आहे. हे मी या वर्षभरात खूप चांगलं शिकली आहे की एक मजदूर बघा तुम्ही, एका झाडाखाली सुद्धा घामेघूम होऊन सुद्धा शांत झोपतो आणि कधी कधी एखादा करोडपती माणूस औषधं घेऊन सुद्धा शांत झोपू शकत नाही. आता कुणाच्या मागं पैशाचं टेन्शन असतं, माझ्या मागची टेन्शन वेगळी होती की त्यामुळं मी टॅबलेट्स घेऊन झोपायला सुरुवात केली किंवा गोळ्या घ्याव्या लागल्या, माझ्या डोक्यातले विचार थांबेना झाले. प्रत्येकाच्या गोष्टी वेगळ्या असतात, असं नाही की प्रत्येकाचं एकच कारण असतं. पण जेव्हा माणसाला झोप येत नाही किंवा जेव्हा माणसाचं मन प्रसन्न नसतं तेव्हा माणसाला आजूबाजूची सगळी दुनिया अशी वाईट दिसू लागते की काहीच चांगलं नाहीये, माझ्या बाबतीत काहीच चांगलं घडत नाहीये. तर आपल्याला बरोबर याच गोष्टीचा संकल्प करायचा आहे की आनंदानं कसं जगायचं आणि हे आपल्याला प्रकट दिनापासूनच सुरुवात करायची आहे. कारण तुम्हाला पुन्हा एकदा सांगते की सगळ्यात जास्त काय गरजेचं आहे तर आपली मेंटली हेल्थ म्हणजे मानसिक आरोग्य हे सगळ्यात मोठं आरोग्य आहे आपल्याला आणि ते जर नीट असेल तर आपण जगात हवी ती गोष्ट प्राप्त करू शकतो. हवी ती म्हणजे अगदी हवी ती गोष्ट प्राप्त करू शकतो जर आपलं मन आनंदी असेल. मन आनंदी असण्यासाठी आपल्याला काय काय करावं लागतं? तर मन आनंदी असण्यासाठी आपण स्वतः खूप समाधानी असावं लागतं. खूप म्हणजे थोडक्या गोष्टींमध्ये आपल्या ज्या अपेक्षा आहेत, मला हे हवं आहे, मला ते हवं आहे, या अपेक्षांमधनं आपल्याला बाहेर पडावं लागतं. आणि जेव्हा आपण या अपेक्षांमधून बाहेर पडतो तेव्हा आपल्याला आपलं आयुष्य खूप सुंदर वाटू लागतं. लेडीजला खास करून, मला ती सवय कधीच नाहीये, पण स्त्रियांना खास करून ही सवय असते की तिच्याकडे ही गोष्ट आहे तर माझ्याकडे ही गोष्ट का नाहीये. तर या सवयीतनं सगळ्यात पहिल्यांदा बाहेर पडा. प्रत्येकाला देवानं वेगळं आयुष्य दिलेलं आहे, प्रत्येकाला देवानं वेगळा आनंद दिलेला आहे आणि प्रत्येकाला देवानं वेगळं दुःखही दिलेलं आहे. तुम्हाला लांबून असं वाटत असेल की या घरामध्ये सगळं काही आहे, आपल्याकडं का नाही आहे, तर असं नसतं. एखाद्या घरामध्ये सगळं काही असून सुखच नसतं. एखाद्या घराला श्राप असतो, तळतळाट असतो की या घरामध्ये स्त्रीच टिकणार नाही किंवा या घरामध्ये कधी मूलच टिकणार नाही किंवा या घरामध्ये कधी पैसाच टिकणार नाही, या घरामधलं सौभाग्य टिकणार नाही. काही काही स्त्रिया बघा वयाच्या वीस, बावीस, पंचवीस, तीस वर्षातच विधवा होतात. म्हणजे प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये खूप मोठं काहीतरी असतं जे आपल्याला माहीत नसतं. आपण फक्त धावतो की नाही ते वरच्या वरच्या सुखाकडे धावतो आणि वरच्या वरच्या सुखाकडे धावल्यामुळं आपल्याला आंतरिक सुख काय असतं हेच आपल्याला कळत नाही. म्हणून आपल्याला काय करायचंय, महाराजांच्या प्रकट दिना दिवशी संकल्प करायचा आहे आणि रोज आपल्याला पाण्याला एनर्जी द्यायची. आता एवढं सगळं मी तुमच्याशी का बोलले, एक पाच मिनिटं घेतले, कारण त्याचं मी तुम्हाला सांगते. ज्यावेळेस मी आत्ता काउन्सिलिंगच्या ठिकाणी गेले, मेंटल हेल्थ म्हणजे ज्याला आपण म्हणतो, तिथं मी काहीच नाही, इतके वेगवेगळे पेशंट मला बघायला मिळाले की ज्यांना शुद्धच नाही आहे स्वतःची, की आपल्या आयुष्यात आपला आपलं काही आयुष्य आहे किंवा आपल्याला आईवडील आहेत, आपल्याला भाऊ बहीण आहेत, आपल्याला पत्नी आहे, आपल्याला पती आहे, इतकं दुःख आहे आयुष्यात, मग आपण त्या मनानं किती सुखी आहोत. माझ्याकडे तर तुमच्यासारखी सगळी प्रेम करणारी माणसं आहेत, माझ्याकडे दोन छान अशी मुलं आहेत, माझ्याकडं मी स्वतः माझ्या मुलांसाठी काहीतरी करू शकते. म्हणजे पॉझिटिव्ह गोष्टींचा विचार जास्त करा. मला तुम्हाला हे सांगायचंय की तुमच्याकडं काय आहे ह्याचा विचार करा, तुमच्याकडं काय नाही आहे हे तुम्ही महाराजांवर सोडून द्या आणि मग बघा तुमच्या आयुष्यामध्ये किती आनंद येतो. आपणच आपलं आयुष्य बदलूया. महाराजांच्या प्रकट दिनापासून एक स्वतःलाच वचन घेऊया की मी आहे त्यात समाधानी राहीन आणि आहे त्यातच मी आनंदी राहीन. जे कोणी मला दुःख देतं त्या गोष्टीकडे मी बघणार नाही आणि जे मला आनंदी ठेवतं त्या व्यक्तीला किंवा त्या गोष्टीला मी कधी सोडणार नाही.
तर पाण्याला एनर्जाईज कसं करावं हेच मला तुम्हाला शिकवायचं आहे. लॉ ऑफ अट्रॅक्शनचाच एक उपाय आहे आणि आपल्या महाराजांच्या तारक मंत्रामध्ये सुद्धा आहे. हे तीर्थ घे आठवी रे प्रचिती, न सोडी कदा स्वामी जे घेई हाती. म्हणजे पाण्यामध्ये मेमरी आहे हे आपण कधीही नाकबूल करू शकत नाही. पाण्यामध्ये मेमरी आहे, पाण्यामध्ये अट्रॅक्शन क्षमता खूप आहे आणि त्यासाठी शक्यतो बघा तुम्हाला असा एक काचेचा ग्लास घ्यायचा आहे. शक्यतो काचेचा घ्यायचा आहे, नसेल स्टीलचा घेतलात हरकत नाही, काही नाही की स्टीलचाच पाहिजे काचेचाच पाहिजे. असेल तुमच्या घरात अवेलेबल तर काचेचा ग्लास घ्या आणि त्या दिवशीपासून तुम्हाला सुरुवात करायची आहे. रोज पूजा झाली की ग्लास घ्यायचा, देवापुढं बसायचं. तारक मंत्र म्हणून तर आपण तो उपाय करतोच, तो सोडून तुम्हाला हा सांगते. आधी तुम्हाला ठरवायचे की तुमची इच्छा काय, शिक्षण मुलांचं, तुमचं आरोग्य, तुमच्या घरातल्यांचं आरोग्य, तुम्हाला कुठल्या गोष्टीचा त्रास आहे त्यातनं तुम्हाला बाहेर पडायचंय, तुम्हाला नेमकी काय हवंय, एक तुमचा गोल ठरवायचा आहे तुम्हाला की मला हे हे हवंय. आनंद, सुख, आरोग्य, चांगल्या कल्पना, लाख रुपये करोड रुपये या गोष्टी नाही, चांगल्या गोष्टी ज्या तुम्हाला सहज मिळतील आणि जे तुम्हाला हे पाणी मिळवून देईल. ह्या ग्लासमध्ये पाणी भरतानाच ते तुम्हाला ठरवायचे की तुम्हाला काय पाहिजे आहे. त्यानंतर या ग्लासवर हात ठेवून श्री स्वामी समर्थाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो नारायण नमः, ओम नमो नारायणाय नमः आणि श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा ओम नमः शिवाय या मंत्रांचा अकरा अकरा वेळा जप करून जे मला हवं आहे ते मला मिळालेलं आहे आणि मी खूप जास्त आनंदी आहे असं म्हणून तुम्हाला हे पाणी प्यायचं आहे. आणि दिवसातून तुम्ही जितक्या वेळा पाणी प्याल, एका मिनिटात तुम्हाला ती सकाळी हा प्रयोग तुम्हाला पाच मिनिटं तरी लागेल. त्यानंतर तुम्ही बॉटलमधलं पाणी प्या, ग्लासमधलं पाणी प्या, पाण्यामध्ये बघून फक्त तुम्हाला बोलायचे की माझी ही इच्छा पूर्ण झाली आहे आणि ती इच्छा तुमची पुढच्या प्रकट दिनापर्यंत नाही पूर्ण झाली तर तुम्ही मला सांगा. मात्र इच्छा अशा ठेवा की त्या पूर्ण होण्यासारख्या आहेत. आता समजा तुमची कमाईचंच धरून चाला, दहा हजार कमाई आहे तर तुम्ही म्हणाल की मला लाख रुपये मिळावे, तर ते शक्य नाही आहे. दहाचे पंधरा वीस हजार होऊ शकतात, काहीतरी तुमचा व्यवसाय वृद्धी होऊ शकते, काहीतरी नवीन कल्पना तुम्हाला सुचू शकतात आणि तुमच्या आयुष्यामध्ये बदल हा शंभर टक्के घडू शकतो. म्हणून तुम्हाला सांगते की फक्त पाण्यामध्ये तुम्हाला जे चार मंत्र दिलेत ते चार मंत्र म्हणायचे, पाण्याकडे बघून प्रत्येक वेळा इच्छा बोलायची. त्या इच्छा चांगल्याच पाहिजेत, फक्त चांगल्यासाठीच याचा वापर करायचा आणि चांगल्यासाठीच केलेला वापर नक्की चांगला ठरेल. कुणाचंही वाईट कधी चिंतायचं नाही, कुणाबद्दल वाईट कधी बोलायचं नाही आणि कुणासाठी वाईट, कुणाचं वाईट हो हा आपल्या तोंडातून कधी शब्द काढायचा नाही. आत्ता कालपर्यंत काढला असेल सोडून द्या. प्रकट दिनापासून संकल्प करा की मी महाराजांच्या सेवेत माझं आयुष्य घालवेन, मी मुक्या जनावरांच्या सेवेत माझं आयुष्य घालवेन किंवा मी आईवडिलांच्या सेवेत माझं आयुष्य घालवेन, मी सगळ्यांचं मला जेवढं जमेल तेवढं मी लोकांसाठी करेन. या ज्या कल्पना आहेत त्या तुम्हाला खूप आनंदी बनवतील आणि खूप चांगलं बनवतील. मी म्हणजे आज तुम्हाला खरंच सांगते, जे दृश्य दवाखान्यात पाहिलं त्यानंतर माझ्यामध्ये एक खूप पॉझिटिव्हनेसपणा आला की अरे या जगात किती दुःखी माणसं आहेत आणि खरंच तुमच्यापेक्षा दुःखी माणसांकडे बघायला शिका. तुमचं सुख तुम्हाला आपोआपच दिसेल, आपोआपच. जेवढं तुम्ही म्हणाल ना मला हवंय हवंय हवंय, तेवढे जन्म तुम्हाला घ्यावे लागतील आणि तेवढं तेवढे दुःख तुमच्या आयुष्यात येतील. माझ्याकडं सगळं आहे आणि जे आहे त्यात मी सुखी आहे, हे ज्यात हे तंत्र ज्याला कळलं त्याला आयुष्य कळलं, एवढंच तुम्हाला सांगते. आणि प्रकट दिना दिवशीपासून या पाण्याचा उपाय आपल्याला करायचा आहे आणि हा उपाय शंभर नाही एक हजार टक्के सक्सेस होणार. पुढच्या प्रकट दिनाला तुम्ही मला सांगाल की ताई आमची इच्छा पूर्ण झाली. त्याचप्रमाणे मेणबत्ती, आता या माझ्याकडे गोल्डन मेणबत्त्या बघा, मी ॲमेझॉनवरनं मागवलेल्या आहेत. मेणबत्ती लावून मेणबत्तीकडे त्राटक करणं ही एक खूप सुंदर कला आहे. ही गोल्डन मेणबत्ती आहे बघा. त्राटक करणं गोल्डनच पाहिजे असं काही नाही, हिरव्या रंगाची सुद्धा घेऊ शकता, पांढऱ्या रंगाची सुद्धा घेऊ शकता. त्राटक करा, त्राटक करून तुमच्या इच्छा बोला, तुमच्या आयुष्यामध्ये इच्छा कमी ठेवा आणि ज्या ठेवाल त्या पूर्ण करण्यासाठी दिवस रात्र मेहनत घ्या आणि तुमच्या इच्छा शंभर टक्के पूर्ण होतील याची मला पूर्णपणे खात्री आहे आणि पूर्णपणे विश्वास आहे की आपण मनात आणलं तर जग जिंकू शकतो आणि मनात आणलं तर उमेद हारून आपण आपण स्वतःचं आयुष्य एकदम बिनकामाचं म्हणजे म्हणतो ना की वाया घालवू शकतो. हे आपल्या हातात आहे, सर्वस्वी आपल्या हातात आहे. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, व्हिडिओमध्ये काही जरी आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.